निवडणुकीच्या तोंडावरती सरकारनं अनेक घोषणा केल्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा सुद्धा अद्याप प्रत्यक्षात आलेली नाहीये आणि हाच अनुत्तरित प्रश्न डोळ्यामध्ये अश्रू आणि संकटांचा भला मोठा डोंगर घेऊन लातूरमधील sahadev honale आणि ganesh suryavanshi हे दोन शेतकरी सध्या मंत्रालयाच्या दिशेनं निघाले. शेतकऱ्यांनी पाठीवरती नांगर घेऊन पाचशे किलोमीटरची पायी padayatra करत थेट मंत्रालय गाठण्याचा निर्धार केला. आज त्यांच्या या संघर्षाचा नववा दिवस आहे. फडणवीस सांगा सातबारा कोरा करणार कधी, असा परखड सवाल या शेतकऱ्यांनी सरकारला विचारतायत. तसंच जाती जातीमध्ये भांडणं लावू नका असा थेट इशारा या शेतकऱ्यानं सरकारला दिलाय. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी सुद्धा या दोन शेतकऱ्यांकडून केली जाते आहे.
आमचा मराठवाडा latur जिल्हा पाण्याविना अनवाना, कधी अवर्षण तर कधी अतिवृष्टी, यामुळं आमचं होत्याचं नव्हतं होतं, पण त्याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. अशा परिस्थितीत आता मी माझंच उदाहरण सांगणार आहे. आता पाणथळी जमिनीमध्ये पेरलं तर पाणी पड लागतं, त्याच्यानंतर काही पोल्ट्री फार्म कोंबडे असं करायचं म्हणलं, मीच बघा एक अडीचशे कोंबड्याची पोल्ट्री चालू केली होती, पण ती कुत्र्याने याने खाऊन म्हणजे इतर संकटही खूप येतात. त्याच्यानंतर दहा शेळ्या सांभाळल्या, पावसाळ्यामुळे त्या मरून गेल्या. ही कथा ही माझी एकट्याची नाही मित्रांनो, शेतकरी सगळ्या सगळ्या शेतकऱ्याची आहे. आणि या आमच्या शेतकऱ्याचं एवढं दुःख, आता दोन हजार एकोणीस पासून आम्हाला एक रुपया विमा मिळाला नाही. ह्या कृषी विमा कंपनीच्या भल्याची विमा कंपनी आम्हाला दोन रुपये मिळू देत नाही. आणि अशा परिस्थितीत आम्ही दाद फिर्याद मागायची कोणाकडे? आम्ही दोन वर्षापासून आंदोलनं केली, collector, जिल्हा प-, कार्यालय, tahsildar यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली, पण आमच्या पदरी काहीच पडलं नाही. शेवटी आज मी निघालेलो आहे. गेल्या दहा नऊ दिवसापासून माझ्या घरी मी साधा फोन सुद्धा केलेला नाही. माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा कॉल मी ब्लॉक केलेला आहे, कारण ही लढाई लढत असताना तिला कुठेतरी खंड पडू नये, पण आमचं दुःख व्यथा समजून घेणार आहे कोण? बघू, मुख्यमंत्र्याच्या दरबारात ही व्यथा पूर्ण होते, हा उद्याचा दिवसच ठरवेल.